मित्रांनो, देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे सध्या व्हायला लागलेले आहे आणि राजकीय रणधुमाळी लवकरच सुरू होणार आहे आपल्या देशामध्ये. खरं म्हणजे सुरू झालेली आहे आणि गेल्या काही दिवसापासून जे इंडिया आघाडीला अचानक जाग आली आहे, ते बैठकी वगैरे घेऊन राहिले, काय काय निर्णय घेऊन राहिले, कोणाकोणाची नावं सुचवून राहिले, त्याच्यावरून एक लक्षात येते का बा रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. हळूहळू सगळे पक्ष आक्रमक झालेले आहे आणि अगदी जे छटाक छटाकभर पक्ष आहे, ज्यांचे खासदारही नाही असले तरी एकदम 4 5 7 6 म्हणजे डबल डिजिटमध्येही खासदार नाही, असे छोटे छोटे पक्षसुद्धा आजकाल बेडक्या फुगवून राहिले. आणि या सगळ्यांचं टार्गेट आहे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. भारतीय जनता पार्टीवर वाटेल ती टीका हे सगळे लोक करू राहिले, अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करू राहिले. नेहमीच आहे, हे काही नवीन नाही आहे त्याच्यामध्ये. पण ही जी टीका आहे, ही जी टीका हे लोक करून राहिले, याला भाजपकडून काही उत्तर मिळून राहिलं का? भाजपला काही काउंटर करून राहिलं का? तर तसं काही दिसून नाही राहिलं. जो उठतो तो भाजप आणि संघावर टीका करतो, ज्याच्या मनात येईल तो तो बोलून राहिला, ज्याला जे वाटेल ते बोलून राहिला आणि हे भारतीय जनता पार्टीचे नेते हे सगळं सहन करून राहिले. देशातला सगळ्यात मोठा पक्ष, केंद्रामध्ये इतकी मोठी मेजॉरिटी असणारा पक्ष, महाराष्ट्रात सत्तेत असणारा पक्ष असा बॅकफूटवर काऊन गेलाय, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि आज मी याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, आज भाजपला जे यश मिळून राहिलं त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा नरेंद्र मोदींचा आहे. नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावरती जवळपास सगळ्या निवडणुका लढवतात आणि त्या जिंकतात. नरेंद्र मोदींकडनं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आणि पक्षाचे जे प्रवक्ते आहे या लोकांनी खूप काही शिकण्याची गरज आहे. खास करून आता जेव्हा निवडणुकीचा हंगाम सुरू होऊन राहिला, निवडणुका जवळ येऊन राहिल्या, त्या काळामध्ये मोदी कसे वागतात, मोदी काय बोलतात, मोदी कोणाला किती महत्त्व देतात, हे या लोकांनी शिकणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ज्यांची ग्रामपंचायतमध्ये निवडून येण्याची लायकी नाही ना, हे असे चिल्लर चिल्लर नेते भाजप आणि संघावर मनात येईल ती टीका करू राहिले आणि ती टीका भाजपचे नेते चुपचाप ऐकून राहिले, त्याला काही उत्तरही देऊन नाही राहिले. आत्ता परवा महायुतीचे नेते रेशीमबागला गेले संघ मुख्यालयात, तिथे त्यांना आमंत्रण होतं, अधिवेशन चालू होतं नागपूरमध्ये, सगळे आमदार तिथे होते, सरकार तिथे होतं म्हणून गेले. भाजपचे आमदार गेले, शिवसेनेचे आमदार गेले, मुख्यमंत्री रेशीमबागमध्ये गेले. आता याच्यावरून Sanjay Raut टीका करून राहिले. हे पगारी राजकारणी Sanjay Raut हे भाजपला आणि बाकीच्या लोकांना आता अक्कल शिकवून राहिले. म्हणजे रेशीमबागमध्ये रेशमाचे किडे घेऊन गेले असतील काय, म्हणजे नेहमीप्रमाणे बालिश स्टेटमेंट करणं या लोकांचं चालू आहे, शिल्लक सेनेच्या लोकांचं. आणि मीडिया ते दाखवून राहिली, मीडियाला दुसरं काही समजत नाही, जे हे बोलतील ते दाखवायचं, हे रोजचंच झालेलं आहे. दुसरे एक आहे Amol Mitkari, राष्ट्रवादीचे. अमोल मिटकरींची पूर्ण राजकीय कारकीर्द जी काही आहे ती भाजपवर, संघावर, हिंदूंवर टीका करण्यात गेलेली आहे. सुरुवातीपासून हे संघावर टीका करू राहिले. म्हणजे जेव्हापासून Ajit Pawar आपला पक्ष घेऊन सत्तेत आले, NDAमध्ये आले, भाजपसोबत युती केली, तरी यांचं काही टीका करणं थांबलेलं नाही आहे. अरे तुमचा पक्ष भाजपमध्ये युतीमध्ये आहे, भाजपसोबत युतीमध्ये आहे, सत्तेमध्ये आहे, युतीचे काही संकेत राहतात, ते पाळायचे असतात. पण Amol Mitkari वाटेल ती टीका करू राहिले. संघाच्या बौद्धिकाला म्हणजे आम्हाला संघावर संघ मुख्यालयात जाण्यापेक्षा दीक्षाभूमीला जाणं जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मान्य आहे, दीक्षाभूमीचं महत्त्व काही कोणी कमी नाही करून राहिलं, पण मग त्याच्यासाठी तुम्ही संघावरती टीका काऊन करू राहिले? आमचं बौद्धिक दीक्षाभूमीला होते म्हणे, ठीक आहे, मान्य आहे. पण युतीमध्ये असताना युतीच्या बाकीच्या घटक पक्षांबद्दल, मित्र पक्षांबद्दल काय बोलायचं, किती बोलायचं, त्यांच्यावर किती टीका करायची, याला काही लिमिट राहते ना. आता Amol Mitkari मनात येईल ती टीका करू राहिले, त्यांना ना Ajit Pawar थांबवून राहिले, ना भाजपचे नेते काही त्याला बोलून राहिले. भाजपचे नेते अजित पवारांनाही सांगून नाही राहिले काही ज्याला थांबवा, जास्त बोलून राहिला म्हणून. यांची म्हणजे भाजपच्या नेत्यांची अशी काय मजबुरी आहे की हे सगळं चुपचाप सहन करून राहिले, हे काही सगळं समजून नाही राहिलं. आता ज्या माणसानी आपल्या पाठीत खंजीर खुपसला, म्हणजे Uddhav Thackeray, पाठीत खंजीर खुपसला, सत्ता हिसकावली, स्वतः मुख्यमंत्री झाले आणि सत्तेत असताना तुमच्या नेत्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला, विरोधी पक्षनेत्याला अटक करायचा प्रयत्न केला खोट्या गुन्ह्यामध्ये, त्याच्यासाठी CP बदलला मुंबईचा. आधीचे जे CP होते ते ऐकत नव्हते, त्याच्यामुळे CP बदलला, आपला माणूस आणून तिथे बसवला, हे एवढं सगळं केलं.
त्यांना कोर्टाच्या आदेशाने त्यांची चौकशी करायचा चान्स होता ना तुमच्याकडे? ते संपत्तीच्या मॅटरमध्ये का एवढी संपत्ती कुठून जमा केली आहे उद्धव ठाकरेंनी, तेव्हा तुम्हीच कोर्टात सांगितलं होतं ना, आम्ही SIT बसवतो, संपत्तीची चौकशी करतो, उद्धव ठाकरेंनी कशी काय जमा केली. तो चान्स तुम्ही घालवला. तुम्हाला कायदेशीर मार्गाने आपल्या विरोधकांवर कारवाई करायचा चान्स होता. अरे जो माणूस तुम्हाला बेकायदेशीर मार्गाने जेलमध्ये टाकायचा प्रयत्न करत होता त्याच्यावर कायदेशीर इन्क्वायरी तरी बसवायची असती. म्हणजे काऊन असं बोटचेपेपणा करता? इंग्लिशमध्ये ते म्हणतात ना, to take it lying down, का हे काही मला समजून नाही राहिलं. आता एकीकडे भारतीय जनता पक्षामध्ये Narendra Modi आहेत आणि दुसरीकडे बाकीचे नेते आहेत. Narendra Modi आपल्या टर्म्सवर राजकारण करू राहिले आणि बाकीचे नेते हे म्हणजे महाराष्ट्र भाजपचे हे पुरोगामी जे लोक आहे ना, पुरोगामी पत्रकार संपादक यांना चुचकारून राहिले. आता जे पुरोगामी चहा बिस्किट आणि HMV पत्रकार यांच्या नेत्याला, यांच्या पक्षाला दिवस रात्र शिव्या देत असतात, त्यांच्याशी यांचे मोठे प्रेमाचे संबंध आहे. त्याच माणसाला हे मुलाखत देतात, त्याच्या पेपरमध्ये आपला लेख छापून आला पाहिजे म्हणून जीवाचा आटापिटा करतात, त्याच्या पेपरची जाहिरात करतात. मला एक समजत नाही, मोदींच्या भरोश्यावर निवडणुका जिंकायच्या आणि त्यांच्याकडून काहीच शिकायचं नाही. ज्या राजदीप सरदेसाईला नरेंद्र मोदींनी अक्षरशः पायाशी बसवलं होतं मुलाखत द्यायला, त्या राजदीपने आपल्या पाठीवर हात ठेवला पाहिजे म्हणून लंगलंग करणारे भाजपचे मोठे मोठे नेते आहे. हो, म्हणजे एकदा का त्यांनी आपल्या पाठीवर हात ठेवला की आपला दिवस सफल झाला, आपला जन्म सफल झाला असं मानणारे मोठे मोठे नेते भाजपमध्ये आहे, महाराष्ट्र भाजपमध्ये. तिकडे मोदी जीवाचं रान करून निवडणूक जिंकायचा प्रयत्न करून राहिले, 2024ला आधीपेक्षा जास्त जागा जिंकायचा प्रयत्न करून राहिले आणि इकडे महाराष्ट्र भाजप त्याच्यावरती पाणी टाकून राहिले. अरे मोदी काय बोलतात, मोदी कुठे काय स्टेटमेंट करतात, कोणाला काय म्हणतात, हे जर तुम्ही डोळे उघडे ठेवून पाहिलं, कान उघडे ठेवून ऐकलं तर तुम्हाला त्याच्यातनं एक हिंट मिळते की आपण काय केलं पाहिजे, आपली लाईन काय राहिली पाहिजे. तर तुम्ही त्या मोदींनी दिले हिंटच पकडू शकत नाही, त्याच्यानुसार कामच करू शकत नाही, त्याच्यानुसार प्लॅनिंग करू शकत नाही, तर काय कामाचे तुमचे 100-125 प्रवक्ते? त्यांना काय नुसतं व्हिजिटिंग कार्ड वाटायला बसवलं आहे का? दुसरं काही काम नाही का त्यांना? म्हणजे प्रवक्ताच जर शिकणार नसेल आपल्या नेत्यांच्या स्टेटमेंटमधनं, नेत्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं, तर मग सामान्य कार्यकर्त्याचं काय काय सांगता?
आता मोदी आणि Amit Shah, Narendra Modi आणि Amit Shah INDI Alliance वर टीका करत असतात, चान्स मिळेल तिथे टीका करतात. पण इकडे महाराष्ट्रात काय होऊन राहिलं? भाजपचे नेते बोटचेपेपणा करत असतात, काही म्हणत नाही या महाविकास आघाडीच्या नेत्यांना, जो येते तो टपली मारून जातो. आता शिल्लक सेनेचे टिनपाट नेते भाजप आणि संघावर टीका करतात, लायकी नसताना कमळी वगैरे म्हणतात, स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही यांना, ते दुसऱ्यांना अक्कल शिकवत फिरतात. पण भाजपचे नेते चुपचाप ऐकून घेतात. शिल्लक सेनेचे आणि राष्ट्रवादीचे फालतू नेते, Ajit Pawar गटाचे सुद्धा, जे लोक ग्रामपंचायत सुद्धा जिंकू शकत नाही ते संघावर टीका करतात, ते मोदींवर टीका करतात आणि भाजपवाले हे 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 ऐकून घेतात. या लोकांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायला यांना काय होते? लावा सगळेच्या सगळे प्रवक्ते कामाला, कधी कामात येतील हे 100-125 लोक? ते काय फक्त प्रवक्ता प्रवक्ता म्हणून गाड्या उडवायलाच आहे का आणि व्हिजिटिंग कार्ड वाटायला? आज लोकसत्तामध्ये टेलिकॉम कायद्यावरती एक फालतू अग्रलेख आलेला आहे. वैचारिक दारिद्र्य काय म्हणतात हे रोजच्या रोज त्या पेपरच्या अग्रलेखातनं दिसते. आजही ते दिसलेलं आहे. मी जसा रोज वाचत नाही, पण आज मी वाचला. माझे मित्र आहेत अनय जोगळेकर, त्यांनी पाठवली त्याची लिंक, म्हणून मी तो वाचला. रोज उठून मोदींवर टीका करायची, भाजपवर टीका करायची, हा एकच उद्योग तो संपादक करत असतो. त्याला भारतीय जनता पक्षाचे नेते उत्तर देणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. पण त्या पेपरमध्ये आपला लेख छापून आला पाहिजे याच्यासाठी ते खूप तडफड तडफड करतील याची पण मला खात्री आहे. आता ही जी लोकसभा निवडणूक होणार आहे 24मध्ये, ती निवडणूक देशाच्या दृष्टीने खूप कृशल आहे, भाजपच्या दृष्टीने पण कृशल आहे. सगळ्यांना याच्यामध्ये खूप काम करावं लागणार आहे, अजिबात ढिलाई करून चालणार नाही आहे. भारतीय जनता पक्षाला एकट्याला तीन तीन पक्षांशी लढायचं आहे. अशा वेळेस जर आपलं नॅरेटिव्ह ॲग्रेसिव्हली मांडलं नाही तर पक्षाचं निवडणुकीमध्ये खूप नुकसान होऊ शकते. आणि महाराष्ट्र तर लोकसभेच्या दृष्टीने, जागांच्या दृष्टीने देशातलं दुसऱ्या नंबरचं राज्य आहे. इथे जर का जागा कमी झाल्या पक्षाच्या तर देशाच्या पातळीवरती नुकसान होऊ शकते. म्हणून आता भारतीय जनता पक्षाने आक्रमक होण्याची गरज आहे. आता जर का आक्रमक झाले नाही तर मग नुकसान झाल्यावर रडत बसण्यात काय अर्थ आहे? त्या म्हणतात ना, अब पछताने से क्या होत जब चिडिया चुग गई खेत.
जी परिस्थिती सध्या दिसून राहिली, मला त्याचं जे काही आकलन होऊन राहिलं ते एक पत्रकार आणि राजकीय विश्लेषक म्हणून मला जे वाटलं या सगळ्याच्याबद्दल ते सांगणं माझं काम आहे, ते मी सांगितलं. आता याच्यामध्ये कोणाला टीका वाटली, कोणाला असं वाटलं की मी टीका करू राहिलो भाजपवर, तर ठीक आहे, मी माझं सांगायचं काम केलं. आता भाजपच्या नेत्यांनी ऐकलं तरी ठीक, नाही ऐकलं तरी ठीक, जे होईल ते त्यांचं राहील. चांगलं झालं तरी त्यांचं, वाईट झालं तरी त्यांचं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.